काय मुली पोस्ट दिलेली आहे त्या माझ्या काय भावना त्या जरूर आपण पहा माझ्या वडिलांनी केवळ माझ्यावर नाही असंख्य लोकांवर प्रेम केलंय असंख्य के लोकांना आधार दिलाय असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी दिले आणि ती परंपरा चालवणं ते कर्तव्य पूर्ण करणं ह्याच्यासाठी मी काम करतो आणि आज आज खूप साधा कार्यक्रम मी जाहीर केला पण एवढ्या लोक आले आमदारही आले काही आणि मोठा कार्यक्रम झाला ते भाग्य आहे की मुंबई साहेबांच्या झालाय अकरा वर्ष झाले तरी लोक इतका प्रेम मुंबई साहेबांमध्ये शकतात चौदा तारखेला मंत्रिमंडळात तारीख झाली का तिकडे आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हेही आम्हाला माहिती नाही हे केंद्रीय मंत्री ठरवेल जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हाला हे कळेल काही राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं या याच्यासाठी तुम्ही देखील मोठे परिश्रम घेतले जवळपास दे। तीस पोचीस सभा तुम्ही राज्यभरात घेतल्या त्यांची का म्हणून फक्त मंत्रिमंडळात संधी मिळला मी परिश्रम तर चौदालाही घेतले एकोणीसलाही घेतले आणि आताही घेतले म्हणजे आता तर मी मतदारसंघ माझा माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षांनीच सांगितलेलं काम आहे ते मोदीजींनीच आम्हाला स्टार प्रचारक केलाय मोदीजींनीच जबाबदारी दिली आहे आमची तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात तर आमचे प्रधानमंत्री मोदीजी आमचे नेते अमित भाई शाह जे पी नड्डा राज्यातील आमचे अध्यक्ष बावनकुळे देवेंद्रजी फडणवीस हे सगळे आणि आमचे काही कोर कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात तर जेव्हा माझ्या सभा लागल्या जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांचीच दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे त्याच्यामध्ये आमची कठीण लढाई लढून आमची नमिता काही निवडून आली आहे मोनिका काही निवडून आलाय असंख्य म्हणजे अगदी एकमत उडाणांपासून ते आम्ही सभा घेऊन त्याच्यामध्ये तीन चार सभा तर बाकी ठिकाणी यश मिळालं ते यश माझं नाहीये व्यक्तीचं ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे ते सगळ्यांचं संघटित असं काम आहे ते यश आहे असं मला वाटतं त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले के काम केलं त्याचं आहे प्रतिक्रिया तर हत्या झाली मृत्यू झाला त्याच्याविषयी पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना दुःख आणि शोक व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे माझा परिवार मी त्यांच्या पाठीशी जोखमपणे उभे राहू मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन त्यांच्याशी चर्चा करीन आणि मी त्यांना न्याय मिळवून देईन मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत त्यांना नक्कीच न्याय मिळेल असं मला विश्वास आहे आणि जे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू या सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे अनेक नेते त्या ठिकाणी जाऊन भेटी दिले आहेत राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे की दुर्दैवी आहे त्या लेकराचा मृत्यू झाला त्याच्या घरच्यांवर त्यांच्या आईवर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही दिसत नाही आणि संताप दुःख त्या लेकराचा जीव गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी विरोधक असंही म्हणतात की बीडचा बिहार झाला पुन्हा एकदा पुन्हा विरोधक झाल्याच्यानंतर पुन्हा असे आरोप होताना पाहिला जातात विरोधक माझं म्हणजे बीडची बदनामी कोणी करू नये राज्यभरामध्ये घटना घडतायत पण ह्याचं दुःख मला तेवढच आहे पण मला तरी वाटतं की आपल्या बीड जिल्ह्याचं चांगुल पण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे तर हे दुर्दैवी आहे असं काही नाहीये पण या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की तर नाही झाले पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आम्ही त्या घटनांमध्ये मा योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे अपॉप अशा घटना कमी होतील ना अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी जे असतील भाजपचे असतील ते सुद्धा म्हणतात की बीड मध्ये कायदा व सुव्यवस्थेवर तो त्या त्याच्यावर त्यांना प्रश्न चिन्ह असेल तर त्याच्यावर ते प्रश्न निपटवण्यात येईल त्याचा मार्ग लावण्यात येईल